नमस्कार मित्र आणि मैत्रिणींनो, आज तुम्हाला सांगते एक अशी कथा जी प्रत्येक पालकांच्या डोळ्यात अश्रू आणेल. सकाळचे 7:30 वाजले होते. निधी शाळेसाठी तयार झाली आणि हळूच वरच्या मजल्यावर मम्मीच्या बेडरूमकडे गेली. दरवाजा हळूच ढकलला तर पाहते काय, सगळं सामान अस्ताव्यस्त पडलेलं. खाली ड्रॉइंग रूममध्ये आली तर पाहिलं की पप्पा सोफ्यावर बेशुद्ध झोपले होते. निधी आपल्या खोलीत आली. आपल्या गल्ल्यातून 50 रुपये काढले, खिशात ठेवले. मग शाळेची बॅग उचलून निघाली बस पकडायला. तेवढ्यात सरोज आली. "निधी बेटा, आलूचा पराठा केलाय, खा गं." निधीने खिन्न नजरेनं सरोज आंटीकडे पाहिलं. म्हणाली, "नाही आंटी, भूक नाहीये." सरोजने जबरदस्ती टिफिन तिच्या बॅगमध्ये घातलं. निधी शाळेसाठी निघून गेली. सरोज विचार करू लागली. बिचारी पोरगी, रोजच्या झगड्यात इतकी लहान असूनही मोठी होऊन गेली आहे. गेल्या 10 वर्षापासून सरोज नेहा आणि नरेश यांच्या घरी काम करते. दोघंही मोठ्या कंपनीमध्ये उच्च पदावर आहेत. निधी त्यांची एकुलती एक मुलगी. पैशाची, वस्तूची काहीच कमतरता नाही तिच्या आयुष्यात. पण सतत दोघं एकमेकांशी भांडत असतात. नरेशला गेल्या काही महिन्यापासून नेहाशी घटस्फोट हवा होता आणि म्हणायचा की मुलीची जबाबदारी नेहा घेईल. नेहा मात्र म्हणायची की नेहाची जबाबदारी नरेशनेच घ्यावी आणि त्याचबरोबर तिला संपत्तीमध्येही हिस्सा हवा होता. सतत वाद, अपशब्द आणि यात सर्वात जास्त भरडली गेली ती म्हणजे निधी. ती शाळेतून घरी आली की शांतपणे आपल्या खोलीत दडून बसायची. फक्त सरोज आंटीकडे ती बोलायची, बाकी कोणाशीही नाही. रोजप्रमाणे नेहा आणि नरेश आपापल्या खोलीत नाश्ता करून ऑफिसला गेले. पण दुपारी 12 वाजता शाळेतून फोन आला, लवकर हॉस्पिटलमध्ये या, निधीला गंभीर दुखापत झाली आहे. हॉस्पिटलमध्ये पोहोचल्यावर कळलं, ती वरच्या मजल्यावरून जिन्यावरून खाली पडली होती. ICUमध्ये ठेवण्यात आलं होतं. ऑपरेशनची तयारीही सुरू होती. पण तिचं डोकं फार जबरदस्त फुटलेलं होतं. ऑपरेशन सुरू झालं, पण निधी मरण पावली. नेहा आणि नरेश सुन्न झाले. त्यांना स्वतःचीच जाणीव राहिली नाही. निधीची आजीही हॉस्पिटलमध्ये आली. तिने मुलगा आणि सून यांच्याकडे रागाने पाहिलं. "तुमच्या हट्टांनी आणि स्वार्थानं माझ्या पोरीला मारून टाकलं. मी तिला माझ्याकडे न्यायचं म्हणत होते, पण तुम्ही दोघांनी तिला तुमच्या अहंकाराचं साधन बनवलं. मी तुम्हाला कधीच माफ करणार नाही." ते म्हणत आजी निघून गेली. सरोज अजूनही धक्क्यात होती. काही दिवसांनी तिनं नरेश आणि नेहाला सांगितलं, "मेमसाब, साहेब, मी इथं राहू शकत नाही. आणि घराच्या भिंतीही आता निधीच्या हुंदक्यांनी भरल्या आहेत. मी तिला कधी मांडीवर घेतलेलं आहे, तर कधी तिचे अश्रू पुसलेत. कधी मनात आलं की तिला घेऊन पळून जावं. पण मी घाबरली आणि नाही गेली. गेली असती तर कदाचित आज ती जिवंत असती. नरेश आणि नेहा शांत होते. काही बोलू शकले नाहीत. हळूहळू दिवस जात होते, पण त्यांचं भांडण आता एका वेगळ्याच शांततेत बदललं होतं. जणू मनात गोठलेली बर्फासारखी शोकांतिका. एका रविवारी नेहाने मोठ्या धाडसाने निधीच्या खोलीत पाऊल ठेवलं. महिन्यांपासून दोघंही तिथं गेले नव्हते. खोलीत सगळं जसं होतं तसंच होतं. बेड, बुक्स, पेन, बॅग सगळं. नेहाने कपाट उघडलं. कपडे खाली पडले. त्यात एक हलकासा निळा नाईट सूट होता. निधीचा आवडता. नेहा रडू लागली. तेवढ्यात तिला एक निळ्या रंगाची डायरी मिळाली. ती थरथरत्या हाताने उघडली. काही पाने फाटलेली होती, पण उरलेल्या पानांमध्ये तिच्या मुलीच्या तुटलेल्या मनाची किंकाळी भरलेली होती. डायरीत लिहिलं होतं, मम्मी पप्पा, मी तुम्हाला डिअर नाही म्हणणार, कारण डिअर म्हणजे प्रिय. पप्पा, तुम्ही मम्मीला म्हणता तुझी मुलगी आणि मम्मी तू म्हणते तुझी मुलगी. पण तुम्ही असं का नाही म्हणत आमची मुलगी? जेव्हा मी मामाच्या घरी जाते, मामी मला प्रेमानं माझं बाळ म्हणते. पण मम्मी, तू मला कधीच माझं बाळ नाही म्हटलं. आत्याच्या घरी गेले की मला खूप प्रेम मिळतं, पण खायला नक्षसाठी जे काही बनतं तेच मला खायला लागतं. पप्पा, मला राजमा खूप आवडतात, पण तुम्ही कधी म्हणालात सरोज आंटीला सांग खायला काय हवंय म्हणून? मी आता राजमा खाणं पण बंद केलं आहे. पप्पा, मला तुमच्यासोबत आईस्क्रीम खायचं होतं, पण तुम्ही म्हणालात की हे फालतू आहे. पण पप्पा, चिनू मावशी आणि तिचे मिस्टर मला आणि विपुलला घेऊन जातात. त्यांना हे फालतू वाटत नाही. मला फक्त तुमचं थोडंसं प्रेम हवं होतं. मी मोठी असते तर कधीच तुम्हाला त्रास दिला नसता. मी तर तुम्हा दोघांवर प्रेम करत होते, पण तुम्ही माझ्यावर का नाही केलंत? I love you Saroj aunty, कारण तुम्ही मला ऐकत होता, मला जवळ घेत होता. दादी, मला घेऊन चला ना, मी कधीच तंग नाही करणार. नेहा डायरी हृदयाशी घट्ट पकडून रडू लागली. नरेश तिचं रडणं ऐकून आला. डायरी त्याने वाचायला घेतली. पानोपानावर त्याचा चेहरा बदलू लागला आणि शेवटी तोही तुटून बसला. नेहा म्हणाली, नरेश, तो अपघात नव्हता. आत्महत्या होती. सुसाईड. आपण तिला मारलं. आपण दोघं तिच्या आई बाबा असूनही तिचं आयुष्य संपवलं. नरेश ओक्साबोक्शी रडू लागला. तर मित्र आणि मैत्रिणींनो, ही कथा त्याच प्रत्येक घरासाठी एक आरसा आहे, जिथं आई-बाबा सतत भांडतात, विभक्त होतात आणि त्याच्या वादाचा सर्वात मोठा बळी ठरतो तो म्हणजे निरागस बालक. पैसा, गाडी, बंगला, कपडे, गोष्टी याने नाही होत चांगली परवरिश. त्यासाठी लागतं प्रेम, वेळ, समजूत, सुरक्षिततेचा भाव. जर पालक हे देऊ शकत नसतील, तर त्यांना मूल जन्माला घालण्याचा अधिकार नाही.
कथा आवडली असेल तर नक्की लाईक करा आणि कमेंटमध्ये तुमचं मत मांडा. धन्यवाद.